साहित्याचा मनमुराद आनंद देणारा कार्यक्रम साहित्य संपदा. श्रोते हो नमस्कार. साहित्य संपदेच्या आजच्या दोन हजार सव्वीसच्या या नवीन वर्षाच्या भागात मी अश्विनी वाघमोडे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आज आकाशवाणीच्या सोलापूर स्टुडिओमध्ये अनेक कथासंग्रहांचं लेखन ज्यांनी केलंय अशा पंढरपूरच्या प्राध्यापक भास्कर नामदेव बंगाळे यांना आपण आमंत्रित केलेलं आहे. आणि हो, फक्त कथाच नाही तर त्यांनी कादंबरी लेखन, स्वकथन आणि कादंबरी लेखन, आत्मलेखन, काव्यलेखन आणि संपादित लेखन असे लेखनाचे अनेक प्रकार उत्तमरित्या हाताळलेले आहेत. साहित्याशी संबंधित कित्येक साहित्य संमेलनांना ते उपस्थित राहतात. बंगाळे सरांच्या लेखनाचा गौरव जवळपास चाळीस पुरस्कार देऊन वेळोवेळी करण्यात आलेला आहे. तर अशा हरहुन्नरी लेखक, शिक्षक आणि कवीचं आपण सर्वप्रथम मनपूर्वक स्वागत करूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आपल्याशी आम्ही करत असलेल्या या साहित्यिक गप्पांमध्ये सर्वप्रथम आपला साहित्यिक प्रवास नेमका कसा सुरू झाला हे आपण आपल्या श्रोत्यांना सांगूयात.
माझा जन्म पंढरपूर पासून आठ किलोमीटरवर असलेल्या आजनसोंड या गावी झाला. आई वडील मागासवर्गीय कुटुंबातले आणि त्यात शेतमजूर. त्यांना शेतातली दुसऱ्याच्या शेतात कामं करावी लागली. माझे मामा सिकंदर टाकळीचे प्रत्येक वारीला पंढरपूरला यायचे, ते कीर्तनकार होते.
बर.
आणि ते कीर्तन करत असताना अतिशय विनोदी असे चुटके सांगायचे, विनोदी गोष्टी सांगायचे आणि त्याचा संग्रह माझ्याकडे होता.
बर. बर.
आमच्या शेजारी दगडूनानाचा ओटा होता. त्यावेळी म्हणजे जवळजवळ साठ वर्षापूर्वी टीव्ही किंवा मोबाईल ही साधनं नव्हती.
हम्म. बरोबर आहे.
मनोरंजनाचं भजन किंवा कीर्तन देवळात चालायचं एवढंच साधन होतं.
हम्म.
आणि त्या ओट्यावर दिवसभर काबाड कष्ट करून माणसं जेवण झाल्यानंतर संध्याकाळी गोळा व्हायची आणि इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या की कोणीतरी म्हणायचं सांगा एखादी गोष्ट, आणि मग तिथं मला गोष्ट सांगायची संधी मिळायची.
हम्म. बर.
मी चांगल्या गोष्टी सांगायचो आणि लोकांची करमणूक व्हायची, लोक पोट धरून हसायचे, त्यांचं मनोरंजन व्हायचं.
बर.
अशा प्रकारे गोष्टी सांगण्याचा मला छंद लागला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या शालेय जीवनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंत्या गावोगाव साजऱ्या व्हायच्या.
आणि आम्ही त्या जयंतीला, आम्हाला उन्हाळ्याची सुट्टी लागलेली असायची आणि आम्ही त्या जयंतीच्या कार्यक्रमाला जायचो. तिथं स्टेजवर भाषण करायची संधी मिळायची आणि रात्रभर गीत गायनाचा कार्यक्रम चालायचा, तिथंही आम्ही गीत गायचो. याप्रमाणे म्हणजे गायनाची आवड झाली आणि गोष्टी सांगण्याची आवड. पुढे विद्यार्थी दशेमध्ये खूप चांगल्या लेखकांची पुस्तकं वाचायला मिळाली आणि ते वाचत असताना आपण सुद्धा असं काहीतरी लिहिलं पाहिजे असं वाटत गेलं. वर्गात गेलो किंवा सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये मी थोर पुरुषांच्या जीवनावरही बोलायचो आणि एखादी कथाही सांगायचो.
बर.
म्हणजे ती मला सवय लागली आणि आपण इतकं अनुभवलंय ते आपण कुठंतरी लिहून काढावं म्हणून माझी सुरुवात झाली.
हां. हं. हं, हं.
पहिली कथा मी भाळवणीत असताना भूताचा नाच नावाची लिहिली आणि ती तरुण भारतमध्ये छापून आली.
बर. बर.
माझा उत्साह वाढला, मी भराभर कथा लिहित गेलो आणि तरुण भारत संचार याच्या पुरवण्याने मला खूप प्रतिसाद दिला.
हां. हं.
यामध्ये माझ्या ज्या कथा आहेत त्या अगदी वास्तव.
हा तुमचा साहित्यिक प्रवास जवळजवळ तीन दशकांचा आहे आणि एक लेखक म्हणून आपण वैयक्तिक अनुभव म्हणा किंवा त्या काळात अनुभवलेले काही सामाजिक अनुभव म्हणा, या सगळ्यांना जास्तीत जास्त आकार देण्याचा प्रयत्न केलाय. सर, नवस ते दिवटा ह्या ज्या तुमच्या कथा आहेत त्या सातत्याने मग ग्रामीण जीवन आणि उपेक्षितांचे आवाज यांचं चित्रण करताना आपल्याला दिसतात. मग हे विषय आपल्या लेखनामध्ये केंद्रस्थानी का राहतात, याचं काही कारण आहे का?
हो, निश्चितच आहे. मी ग्रामीण भागातला आणि खेडेगावामध्ये अंधश्रद्धा, कर्जबाजारीपणा, देवभोळेपणा या सगळ्या गोष्टी दिसून येतात.
बरोबर. बर.
माझ्या नवस या कथासंग्रहामध्ये अशा प्रकारच्या ग्रामीण भागातल्या लोकांचं म्हणजे विशेषतः शेतकरी, शेतमजूर, कामगार, काबाड कष्ट करणारे, कारण त्या समाजातूनच मी वर आलेला असल्यामुळं यांचं जीवन मी अतिशय जवळीकतेनं पाहिलेलं आहे आणि त्यामुळं ग्रामीण भागातलं हे उपेक्षितांचं आणि गोरगरिबांचं जीवन मी माझ्या नवस या कथासंग्रहात रेखाटलं.
हं. हं.
नवस या कथासंग्रहाला महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचं अनुदान मिळालं आणि त्यातून हा कथासंग्रह दत्ता डांगे यांनी इसा प्रकाशन यांनी काढला आणि त्यानंतर माझी अधिक उत्साहाने मी लिहू लागलो.
बर. निर्माण प्रकाशित. हं.
कथांमध्ये ग्रामीण परिसर, दलित परिसर, शेतकरी, शेतमजूर, कामगार, पिडलेला, नडलेला, उपेक्षित यांचं चित्रण कुठंतरी करावं आणि लोकांच्या समोर मांडावं आणि त्या लोकांच्या मध्ये काहीतरी सुधारणा व्हावी, त्यांनी या कथेतून प्रबोधन त्यांचं व्हावं, परिवर्तन व्हावं आणि समाजाचं परिवर्तन व्हावं, हाच नेहमी साहित्याचा उद्देश असतो.
बरोबर. हं, हं.
त्या दृष्टीने मी माझ्या या कथा ग्रामीण आणि शेतकरी जीवनाशी निगडीत आहेत.
आणि त्या एकूणच सर जगण्याशी संबंधित आहेत आणि मग म्हणूनच काय तुमच्या पुस्तकाच्या अनेक आवृत्त्या निघालेल्या आहेत. मग या संदर्भात वाचकांशी आपलं जे नातं आहे किंवा आपले जे काही दीर्घकालीन असे संबंध आहेत त्याचं विश्लेषण तुम्ही कसं कराल?
माझ्या कथा खरं पाहिलं तर लोकांना खूप आवडत गेल्या आणि त्यामुळेच मी कथा लिहित गेलो. मग माझा नवस कथा संग्रहानंतर सोंग, जगावं कसं, भिरूड, वाटणी हे कथासंग्रह निघाले.
हं. हं.
माझ्या वाटणी कथासंग्रहाला खूप प्रतिसाद मिळाला. त्या कथासंग्रहाला बारा पुरस्कार मिळाले.
वा.
अस्सल कथा आहेत त्या.
हं, हं.
खरं ग्रामीण जीवन जगणाऱ्या अनेक वाचकांनी फोनवरून त्या कथासंग्रहाचं कौतुक केलं, त्याला पुरस्कार मिळाले. अशा प्रकारे ही माझी कथासंग्रहाची वाटचाल आहे.
म्हणजे चांगलं लेखन वाचकांशी आपले असणारे जे संबंध आहेत त्याचं वर्णन आपल्याला कसं करता येईल, तर उत्तम लेखक आणि उत्तम वाचक असं विश्लेषण आपल्याला ते करता येईल. सर, होरपळ ते हिरवळ हे एक अतिशय आपलं एक वैयक्तिक पातळीवरचं लेखन काम आहे. मग स्वतःची जीवनकथा यामध्ये आपण तुम्ही लिहिलेली आहे आणि मग ही लिहित असताना काही अंतर्गत संघर्षांना तुम्ही तोंड दिलं का?
होरपळ ते हिरवळ या नावातच त्या स्वकथनाचा अर्थ व्यक्त होणार आहे.
बरोबर.
लहानपणापासून आई वडिलांच्या बरोबर मला दुसऱ्याच्या शेतात काम करावं लागलं, पण शाळा कधी सोडली नाही. शारीरिक कष्टाची कामं आई वडिलांच्या बरोबर करावी लागली. आता मी शिकत गेलो. अजून सोड नंतर पंढरपूरला गाडगे महाराज विद्यार्थी वसतिगृहात राहून चार वर्ष एस एस सी, जुनी एस एस सी पास झालो. के बी पी कॉलेजमध्ये बी ए झालो, इंग्लिश विषय ठेवला.
हं.
नंतर विद्यापीठात कोल्हापूरला गेलो, एम ए इंग्लिश झालो, नंतर बी एड झालो.
हं. छान. हं.
नोकऱ्यासाठी अर्ज करायचो पण इंटरव्ह्यू पर्यंत जायचो आणि मला नीट कपडे नसायचे, इजार आणि शर्ट घालून जायचो, मग कोण सिलेक्शन करतंय, त्यामुळं मी मागं पडलो.
हं.
पण एकदाच रयत शिक्षण संस्थेत शिक्षक म्हणून नोकरीला लागलो.
हं.
सांगायचा उद्देश असा, सुरुवातीला नोकरीची ऑर्डर मिळे तोपर्यंत मी दुसऱ्याच्या शेतात काम करत होतो.
हं.
इथपर्यंत झालेली माझी होरपळ.
हं, हं.
परंतु शिक्षक झाल्यानंतर बालगोपालांच्या नंदनवनात काम करण्याची संधी मला मिळाली.
हं. ती हिरवळ होती तुमची.
ती माझ्या जीवनात सुरू झालेली हिरवळ स्वकथन ग्रंथालीनं प्रकाशित केलं. मी धन्य झालो आणि माझ्या या होरपळ ते हिरवळ या स्वकथनानं मला खूप प्रसिद्धी मिळवून दिली.
म्हणजे थोडक्यात हे लिहित असताना तुम्हाला अंतर्गत संघर्षांना नाही तर एक आत्मसंवाद करण्याची संधी मिळाली नाही का सर?
होय.
सर, तुमची सरपंच अशी ही कादंबरी नेतृत्व आणि तळागाळातील लोकशाहीला संबोधित करते.
मग या कादंबरीद्वारे तुम्हाला कोणता संदेश द्यायचा आहे?
शासनानं स्त्रियांना राखीव जागा दिल्या. स्त्रिया अधिकारावर गेल्यानंतर त्यांचे नवरेच बऱ्याच वेळा कामकाज पाहायचे.
हम्म.
जर तिच्याकडेही नेतृत्वाचे गुण असतात, शाहू फुले आंबेडकर या विचारसरणीनं माद्री देखील कसं कर्तृत्व करू शकते आणि सर्वांना घेऊन तिला येणाऱ्या अडी अडचणी आणि गावातलं राजकारण याला तोंड देत गावाचा विकास कसं घडवून आणू शकते याचं चित्रण मी या कादंबरीत केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि सरपंच स्त्रियांनी देखील याप्रमाणे स्वकर्तृत्वानं गावाचा विकास साधता येतो हा संदेश मी या कादंबरीतून दिलेला आहे.
या निमित्तानं सरपंच अशी ही जी कादंबरी आपली ती श्रोत्यांना परिचित झाली आणि जरूर त्यांनी ती मिळवून वाचायला हरकत नाहीये.
निश्चितच हो.
हम्म. सर, सोलापुरी दलित कथाचं संपादन आपण करता, मग महाराष्ट्रातील दलित साहित्याची सध्याची दिशा काय आहे ते आपण कृपया आपल्या श्रोत्यांना सांगाल.
दलित कथा हा एक साहित्यामध्ये खूप चर्चेला गेलेला प्रकार आहे. या कथांमध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये जे दलित कथा आहेत त्यांच्या कथा कुठंतरी प्रकाशात याव्यात, त्यांना न्याय मिळावा, ते उजेडात यावेत हा उद्देश.
हम्म. हम्म.
दलित कथांमध्ये मागासवर्गीयाचं दुःख, दारिद्र्य, वेदना, जातीयता, पिळवणूक, अन्याय, अत्याचार याचं चित्रण येतं. त्या कथा विद्रोही आहेत, व्यवस्थेविरुद्ध बंड करणारे आहेत.
हम्म. हम्म.
मग हे महाराष्ट्र किंवा देशातीलच काय, आपल्या जिल्ह्यात देखील असे साहित्यिक आहेत आणि ते उजेडात यावेत म्हणून मी त्याचं संपादन केलेलं आहे.
हम्म. सर, आपल्याला अनेक राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरचे पुरस्कार मिळालेले आहेत आणि मग या पुरस्कारांमुळे एक लेखक म्हणून तुमची जबाबदारीची जाणीव वाढली आहे का, बदलली आहे का?
पुरस्कार मिळावेत म्हणून मी लेखन केलेलं नाही, परंतु ते मिळत गेले. पुस्तक लिहिण्याला प्रेरणा देतात आणि त्या प्रेरणामुळं मी अधिक अधिक लिहित गेलो.
हम्म.
साहित्य हा समाजाचा आरसा असतो.
हम्म.
समाजातील अनेक समस्या वाचकांच्या पर्यंत पोहोचवाव्यात या दृष्टीनं मी माझं लिखाण करत आलो.
हम्म.
निश्चितच या पुरस्कारामुळं मला अधिक लिहिण्याची संधी मिळाली, प्रेरणा मिळाली असं मला वाटतं.
बरं.
की माझा नवस हा कथासंग्रह साहित्य संस्कृती मंडळाच्या अनुदानातून प्रकाशित झाला.
हम्म.
आणि विशेष म्हणजे या पुस्तकाला एकोणीसशे सत्त्याण्णवचा महाराष्ट्रातला अतिशय मानाचा समजलेला भी ग रोहमारे ट्रस्ट कोपरगाव यांचा ग्रामीण साहित्य पुरस्कार मिळाला. सोंग या कथासंग्रहाला मंगळवेढ्याच्या ढोबळे यांच्या कवितोत्सवमध्ये शाल, श्रीफळ, हार आणि अर्ध्या तोळ्याची अंगठी हा पुरस्कार मला मिळाला. मी उपळाईला मुख्याध्यापक असताना महाराष्ट्र राज्य साहित्य पत्रकार आणि पत्रलेखक संघ मुंबई यांचा आदर्श मुख्याध्यापक हा पुरस्कार आणि राष्ट्रीय एकात्मता फेलोशिप मिळाली.
हा. हम्म.
समता गौरव साहित्य पुरस्कार Phulchincholi, Manorama multi state cooperative bank Solapur, Maharashtra Sahitya Parishad Damajinagar, Ambedkarite movement of culture and literature Nagpur यांचा दया पवार आत्मकथन पुरस्कार, सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुणे यांचा साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य अकादमी लातूर मानव प्रतिष्ठा सृजनता साहित्य पुरस्कार, असे जवळपास एकूण अडतीस पुरस्कार माझ्या साहित्याला मिळालेले आहेत.
हम्म. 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 हम्म.
ही माझ्या दृष्टीनं अतिशय आनंदाची आणि समाधानाची गोष्ट आहे.
समाधानाची आहे. बरोबर. बंगाळे सर, आपण कथाच नाही तर कादंबरी, स्वकथन, लेखन वगैरे केलेलंच आहे आणि आता नुकताच आपला वेदना नावाचा काव्य संग्रह सुद्धा येणार आहे. तर आपल्या साहित्य संपदेच्या रसिक श्रोत्यांसाठी आपण एखादी कविता इथं सादर करावी आणि आपण रयतमधून आप सेवानिवृत्त झालेला आहात, उत्तम रीतीने कविता गाता पण, त्यामुळे ही कविता गाऊन आपण आपल्या श्रोत्यांना दाखवावी अशी विनंती मी आपल्याला करते.
माझ्या जीवनावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याचबरोबर कर्मवीर भाऊराव पाटील यांचा फार मोठा प्रभाव आहे. त्याचबरोबर इतर शाहू फुले आंबेडकर, गाडगे महाराज यांच्याही विचारांचा माझ्यावर प्रभाव आहे. मी आजपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची खूप गाणी गायली. मी त्या गायन पार्टीतच असायचो. भाऊराव पाटील हेही माझं दैवत आहे. त्यांच्या रयत शिक्षण संस्थेत मी नोकरी केली, त्यामुळं त्यांच्या विषयीचं एक गीत छोटंसं मी तुम्हाला गाऊन दाखवतो.
बर.
कर्मवीर जन्मले कर्मवीर जन उद्धारा, जन्मले कर्मवीर जन उद्धारा, आले शाळाच घेऊन गरीबा घरा, आले शाळाच घेऊन गरीबा घरा, जन्मले कर्मवीर जन उद्धारा. अज्ञान अंधकार जिने येथे झाले, ज्ञानरूपी प्रकाशाने त्यांनी उजळले.
अभिमानाने मान ताठ करा, आले शाळाच घेऊन गरीबा घरा, जन्मले कर्मवीर जन उद्धारा. स्वावलंबनाचा दिला त्यांनी मंत्र, श्रमानेच मोठे व्हावे हेच त्यांचे तंत्र. मन मेंदू अन मनगट बळकट करा, आले शाळाच घेऊन गरीबा घरा, जन्मले कर्मवीर जन उद्धारा.
वा, खूप
सर्व जाती धर्म एकत्र आणले, भंगार जीवनांचे सोने त्यांनी केले. धडा समतेचा त्यांचा हृदयी स्मरा, आले शाळाच घेऊन गरीबा घरा, जन्मले कर्मवीर जन उद्धारा, जन्मले कर्मवीर जन उद्धारा.
खूपच छान सर. कर्मवीरांप्रती आपली श्रद्धा आणि एकूणच कर्मवीरांच्या कर्तृत्वाला अधोरेखित करणारी ही कविता होती. खूपच छान, डोळ्यात पाणी आणणारी आणि आपल्याला त्यांच्या पुढे नतमस्तक करणारी अशी आपली कविता होती. तर मुलाखतीमध्ये आता आपण पुढचा प्रश्न घेऊयात. अण्णाभाऊ साठे आणि दया पवार यांच्या नावाशी संबंधित असे काही वैचारिक पुरस्कार, वजनदार पुरस्कार पण आपण त्याला म्हणू शकतो, आपल्याला मिळालेले आहेत. तर या सन्मानांचा एक वैयक्तिक दृष्टिकोनातून तुम्ही काय अर्थ लावलेला आहे?
अण्णाभाऊ साठे, दया पवार यांच्या नावाचे पुरस्कार आहेत.
हम्म.
त्याचबरोबर मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचेही पुरस्कार आहेत. आणि त्याशिवाय ग्रामीण भागात छोट्या छोट्या संस्थांनी दिलेले अनेक पुरस्कार मला मिळालेले आहेत. माझं लेखन हे आंबेडकरवादी असल्यामुळं अण्णाभाऊ साठेंनी किंवा दया पवार यांनी ज्याप्रमाणे लेखन केलं, दलितांविषयीचे दलित साहित्य त्यांनी साहित्यामध्ये आणलं, त्याप्रमाणे माझं साहित्य आहे म्हणून हे मला अतिशय मानाचे पुरस्कार वाटतात.
हम्म. आणलं, हो, बरोबर.
अण्णाभाऊ साठे असेल, दया पवार असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागपूरचे दोन पुरस्कार मिळाले, जागतिक आंबेडकरवादी आणि Ambedkarite movement of culture and literature, अतिशय मानाचे पुरस्कार माझ्या साहित्याला मिळाले. तसेच इतर पुरस्कारही मिळाले, त्याबद्दल मला अतिशय अभिमान वाटतो.
आणि या सगळ्या पुरस्कारांसाठी सर साहित्य संपदेकडून आणि आकाशवाणीकडून पुनश्च एकदा आपलं अभिनंदन करते.
Thank you.
आपलं जे लेखन आहे ते एक त्यातून एक सामाजिक बांधिलकी प्रतिबिंबित होत असते. तर साहित्य हे खरोखरच सामाजिक बदल घडवून आणू शकतं का? तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
माणूस हा केवळ भाकरी खाऊन जगणारा प्राणी नाही.
हम्म.
माणसाला ज्ञान आहे, बुद्धी आहे, म्हणून तर तो इतर प्राण्यांपेक्षा वेगळा आहे आणि अतिशय प्रगत आहे. हे कशामुळे होतं? शब्द, अनेक शब्द मिळून त्याची भाषा होते आणि या भाषेतून साहित्य निर्मिती होते. मानवी मनातलं दुःख, वेदना, हास्य, आनंद या सगळ्याच गोष्टी व्यक्त होत असतात.
हं.
ज्ञान देण्याचं माध्यम आहे हे साहित्य आहे, हे पुस्तक आहेत.
हं. हं.
आणि या पुस्तकामुळंच आपण जे वरचेवर प्रगत जीवन जगत आहोत हे या साहित्यामुळंच.
हं.
साहित्यच आपल्या जीवनाला दिशा देतं.
हं.
साहित्यच हा आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे असं मला वाटतं.
बरोबर आहे सर. सर, आज नवीन आणि ग्रामीण जे लेखक आहेत त्यांच्या पुढे सुद्धा जेव्हा ते नवनिर्मिती करतात, लिहितात, त्यावेळेला वेगवेगळी आव्हानं त्यांच्या समोर आहेत. मग त्यांना तुम्ही कसं मार्गदर्शन कराल?
आजचा हा तरुण वर्ग जो आहे तो जलद पैसा कसा मिळेल आणि त्या पैशाचा आपल्याला ऐश आराम यासाठी कसा वापर करता येईल या दिशेनं धावताना दिसतो. म्हणजे थोडक्यात चंगळवाद या समाजामध्ये आलेला आहे.
हं, हं, हं.
आणि या समाजामध्ये आता अनेक समस्या आहेत.
हं.
म्हणजे बेरोजगारी आहे, शेतकऱ्यांच्या वर येणारी संकट आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, या समाजामध्ये भ्रष्टाचार खूप वाढलेला आहे. पूर्वीपासून आजपर्यंत जातीय आणि धार्मिक दंगली होताना दिसत आहेत. जात अजून या समाजातली पूर्णपणे नष्ट झालेली नाही.
हं.
त्या नावाखाली अनेक गोष्टी घडताना दिसत आहेत. हेही कमी झालं पाहिजे. आणि त्यामुळंच या साहित्यातून तरुण वर्गानं हे जे मुद्दे आहेत विचारात घेऊन समाज जागृतीसाठी आणि प्रबोधनासाठी आपली लेखणी वापरावी असा एक मला तरुण लेखकाला सल्ला द्यावा असा वाटतो.
हं. हं, हं. म्हणजे सामाजिक प्रश्नांवर आधारित लेखन तरुण पिढीकडून तुम्हाला अपेक्षित आहे.
आधारित लेखन असं. हो हो.
सर, आपण आता या मुलाखतीचा शेवट करूयात. तुम्हाला कोणत्या प्रकारचं साहित्य अजूनही लिहिण्याची आवश्यकता वाटते?
समाजात भौतिक सुविधा भरपूर झालेल्या आहेत, पण मनशांती नाही. सुख आहे पण समाधान नाही. आपल्या भारताचं संविधान हे अतिशय महान आहे. समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुता या समाजामध्ये कशी रुजेल त्या दृष्टीनं साहित्यिकांनी आपली साहित्य निर्मिती करावी असं मला वाटतं.
सर, आपण या मुलाखतीचा शेवट जो आहे तो तुमच्या आणखी एका कवितेने करूयात.
गरीब असलं तरी सुद्धा त्यांनी मुलांना शिक्षण द्यावं अशा आशयाची एक गीत आहे म्हणूया.
हम्म.
एका आईचे साक्षरता गीत. डोळे उघडून जरा बघ संसार सारा. आहे शिक्षण हाच तिसरा डोळा. माझ्या बाळाला आता शाळा शिकवू दे. बाळ आहे हा जरी आज छोटा, उद्या होणार आहे तो मोठा. राजकारभार करील हातभार लावील, राजकारभार करील हातभार लावील, आधार देशाला देण्याच्या कामी येऊ दे. माझ्या बाळाला आता शाळा शिकवू दे. जग झालं हे चंद्रावर स्वार, नाही सुधारलं आपलं हे घर. सुटलं न्यारवार सांगते हे खरं, सुटलं न्यारवार सांगते हे खरं, घेऊन भरारी त्यांच्याशी स्पर्धा करू दे. माझ्या बाळाला आता शाळा शिकवू दे. शिंदे भाऊराव ज्योतिबा कर्वे, शाहू आंबेडकर देशमुख गाडगे, येऊन धरतीवर पाहून अज्ञान सार, येऊन धरतीवर पाहून अज्ञान सार, शिक्षणाचाच त्यांनी झेंडा मिळवला. माझ्या बाळाला आता शाळा शिकवू दे, शाळा शिकवू दे, शाळा शिकवू दे, माझ्या बाळाला आता शाळा शिकवू दे.
एका आईची तिच्या मुलाच्या शिक्षणाविषयीची महत्वाकांक्षा जी आहे ती आपण या कवितेत खूप छान पद्धतीनं मांडली. बंगाळे सर, आज आकाशवाणीच्या सोलापूर स्टुडिओमध्ये आपण आलात आणि आमच्याशी आपल्या साहित्य निर्मितीविषयी आणि त्यांच्या एकूणच वेगवेगळ्या विषयांविषयी आमच्याशी मनमुराद गप्पा मारल्यात, त्यासाठी मी आकाशवाणीच्या सोलापूर स्टुडिओकडून आपले आभार मानते. मराठी साहित्याचा मनमुराद.